नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव Omkar Rajurkar आणि आज गाडी आहे माझ्यासोबत एम जीची हेक्टर. या गाडीची जी किंमत आहे ती चौदा लाख पंचवीस हजारांपासून चालू होते आणि या गाडीमध्ये या किमतीमध्ये आपल्याला काय मिळतं, टॉप मॉडेल्समध्ये कुठले फीचर्स आहेत, त्याचसोबत गाडी चालवण्यासाठी कशी आहे, त्याचसोबत गाडीचं जे सस्पेन्शन आहे, गाडीचं इंजिन कसं फील होतं, गाडीमध्ये एन व्ही एच कसे आहेत, सिटिंग कम्फर्ट कसं आहे, या सगळ्यांच्या बाबतीत आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कारमध्ये फीचर्सविषयी जर का सांगायचं झालं तर खूप फीचर रिच आपल्याला कार ही मिळून जाते. आपल्याला कारमध्ये पॅनोरॉमिक सनरूफ मिळतं, खूप मोठं ते सनरूफ आहे. थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा मिळतो, इलेक्ट्रिकली पॉवर्ड टेलगेट आपल्याला मिळतं, त्याचसोबत पॉवर ॲडजस्टेबल ड्रायव्हर आणि को ड्रायव्हर सीट्स मिळतात. त्यानंतर चौदा इंचेसचा एच डी स्क्रीन आपल्याला मोठा मिळून जातो. ऑटोमॅटिक हेडलॅम्प्स आपल्याला मिळतात, रिअर ए सी वेंट्स आहेत, कूल्ड ग्लो बॉक्स आपल्याला मिळून जातो. त्याचसोबत आठ कलरची जी ॲम्बियंट लाईटिंग आहे तीसुद्धा आपल्याला कारमध्ये मिळून जाते. मागच्या सीटवर तीनही पॅसेंजर्ससाठी आपल्याला तीन ॲडजस्टेबल हेडरेस्ट मिळतात. त्याचसोबत आपल्याला इकडे आर्मरेस्टसुद्धा मिळतं, त्यामध्ये कप होल्डर्स मिळून जातात. आणि सगळ्यात इम्प्रेसिव्ह म्हणजे हा जो फ्लोअर पाहाल तर पूर्णपणे फ्लॅट आहे आणि गाडीची विड्थसुद्धा चांगली आहे, त्यामुळे या सीटवरती तीन लोकं आरामात या ठिकाणी बसू शकतात. तर मित्रांनो, मी आलो आहे गाडीच्या ड्रायव्हिंग सीटवरती आणि आता पाहूयात की गाडी नेमकी चालायला कशी आहे. पुश स्टार्ट बटन जे आहे ते आपल्याला मिळतं. गाडी ज्यावेळेला चालू होते ना त्यावेळेला थोडीशी हलते, म्हणजे कळतं की आपल्याला मोठं इंजिन जे आहे ते आपलं चालू झाले. गाडी कितीही सेफ असो, सीट बेल्ट जो आहे तो कंपल्सरी सगळ्यांनी लावायला पाहिजे. आता ड्रायव्हिंग सीटवरनं जे स्टेअरिंग आहे ते स्लो स्पीडवरती किंवा ज्यावेळेला गाडी थांबलेली आहे त्यावेळेला लाईट आहे, खूप जास्त लाईट नाही पण ठीकठाक लाईट आहे. आणि आता पाहूयात गाडीला चालवून. गाडीचं जे स्टेअरिंग आहे मित्रांनो ते टिल्ट पण ॲडजस्ट होतं आणि टेलिस्कोपिक पण ॲडजस्ट होतं. एम जीने ना जी ज्या ठिकाणी जे फीचर द्यायला पाहिजे ते नक्कीच दिले, नाही तर बऱ्याचशा कार कंपन्या काय करतात की छोटं मोठं कॉस्ट कटिंग म्हणून टेलिस्कोपिक स्टेअरिंग नाही देत गाडीमध्ये, जे की खूप चुकीची गोष्ट आहे. प्रत्येकाच्या हाईटनुसार जे आहे स्टेअरिंग ॲडजस्ट व्हायला हवं. गाडीच्या ड्रायव्हिंग सीटवरनं सगळ्यात पहिली जी गोष्ट नोटिसेबल आहे ते म्हणजे गाडीची जी व्हिजिबिलिटी आहे ती खूप चांगली आहे. ग्लास एरिया जो आहे ना तो मोठा आहे असा आणि ग्लास एरियाची जी बॉटम लाईन आहे ती थोडीशी खाली आहे. त्यामुळे काय होतं, जर तुमची हाईट कमी जरी असेल तरीसुद्धा तुम्हाला व्हिजिबिलिटीमध्ये काहीही प्रॉब्लेम त्या ठिकाणी होणार नाही.
खूप चांगल्या प्रकारची व्हिजिबिलिटी जी आहे ती आपल्याला या कारमध्ये मिळते. आणि राहिला विषय सीट ॲडजस्टमेंटचा, तर सीट ॲडजस्टमेंट आपल्याला इलेक्ट्रिक मिळतं को ड्रायव्हर साईडवरती पण आणि को ड्रायव्हर साईडवरती पण. फक्त जी ड्रायव्हर साईड आहे ती सिक्स वे ॲडजस्टेबल आहे, जी को ड्रायव्हर साईड सीट आहे ती फोर वे ॲडजस्टेबल मिळते. त्यानंतर जो सिटिंग कम्फर्ट आहे तो आता मला थाय सपोर्ट जो आहे, माझी हाईट सिक्स फीट आहे आणि सीट मी माझ्या हाईटच्या हिशोबाने सेट केली. त्यानंतर थाय सपोर्ट जो आहे तो मला चांगला मिळतोय, जो लंबर सपोर्ट आहे पाठीचा तो सुद्धा चांगला मिळतोय आणि बकेट सीट्स आपल्याला मिळतात. म्हणजे हे जे बाजूने दिलेले आहेत सपोर्ट्स ते आपल्याला खराब रस्त्यांवरती खूप चांगल्या प्रकारे होल्ड करून ठेवतो. ज्यावेळेला अशी अशी मुवमेंट होते गाडीची त्यावेळेला खूप चांगल्या प्रकारे ते सीट्स आपल्याला होल्ड करून ठेवतात. त्यानंतर सीट्सची जी कुशनिंग आहे ती सुद्धा चांगली आहे. आणि ओव्हरऑल एम जीच्या कुठल्याही गाडीमध्ये तुम्ही बघाल ना तर मटेरियल क्वालिटीच्या बाबतीत अजिबात कॉम्प्रोमाइज कुठेही एम जीने या ठिकाणी केलेलं नाही आहे. त्यामुळं सीट्स कम्फर्टविषयी खूप चांगली कार ही आहे. गाडीच्या जर सस्पेन्शनबद्दल सांगायचं झालं ना तर सस्पेन्शन गाडीचं ओव्हरऑल एक स्मूदर साईडवरती दिलेलं आहे. म्हणजे आतमध्ये बसलेल्या प्रत्येकाला सम-, भले तुम्ही समोर बसा किंवा मागच्या सीट्सवरती बसा, कम्फर्टेबल सस्पेन्शन्स तुम्हाला फील होतील. आणि आता जसं की छोटे मोठे पॉथहोल्स आहेत रस्त्यावरती, डांबराच्या रस्त्यावरती जे असतात ना पावसाळ्यामध्ये खराब झालेला रस्ता, ज्यावेळेला टायर पडतोय त्या खड्ड्यांमध्ये त्यावेळेला एक कुशनी इफेक्ट आहे आणि ॲब्झॉर्प्शन जे आहे ते खूप चांगलं आहे. आता पहा या ठिकाणी डावा टायर जो आहे मी खड्ड्यांमध्ये टाकला आहे आणि ॲब्झॉर्प्शन खड्ड्यांचं खूप त्या ठिकाणी चांगलं मला फील होते. नाही तर बऱ्याचशा गाड्यांमध्ये कसं असतं की थोडेसे स्टिफर साईडला सस्पेन्शन असतं, त्यामुळं स्लोअर स्पीडवरती जर तुम्ही खड्ड्यांमध्ये टाकाल गाडी तर अगदी गाडी उड्या मारायला लागते. तर तो प्रॉब्लेम आपल्याला या कारमध्ये पाहायला मिळत नाही चांगल्या प्रकारचा. आणि जर तुम्ही जरी सॉफ्टर साईडला असेल सस्पेन्शन तरीसुद्धा तुम्ही स्ट्रेट लाईनमध्ये शंभरच्या स्पीडवरती परवा एकशे वीसच्या स्पीडवरती तुम्ही गाडी ना तुम्हाला त्या ठिकाणचे जे इंडुलेशन्स आहेत ते खूप चांगल्या पद्धतीत गाडी ॲब्झॉर्ब करते. म्हणण्याचा अर्थ असा आहे की हायर स्पीडवरती गाडीची जी स्टेबिलिटी आहे ना ती खूप चांगली आहे आणि बॉडी रोल कुठलाही तुम्हाला फील होणार नाही. आता बघा खूप सोप्या पद्धतीत मी जी आहे लेन चेंजिंग या ठिकाणी करू शकतो. आणि स्टेअरिंगचा रिस्पॉन्स म्हणाल ना तर स्टेअरिंगमध्ये कुठलाही प्ले नाही आहे. मी हलकंसं स्टेअरिंग फिरवलं तर गाडी लगेच डायरेक्शन घ्यायला लागते, मी हलकंसं लेफ्टला फिरवलं तर गाडी लगेचच लेफ्टला जाते. तर हा जो ॲक्युरेटपणा आहे स्टेअरिंगमध्ये तो आपल्याला या कारमध्ये पाहायला मिळतो. सेम स्टेअरिंग मला वाटतं एम जी ॲस्टरमध्ये पण मिळतं. त्या ठिकाणी मोड्स आपल्याला स्टेअरिंगमध्ये मिळतात. सिटी ट्रॅफिकमध्ये जसं की मी चालवतोय आणि क्लच जे आहे ना ते ना जास्त लाईट आहे ना जास्त हार्ड आहे, म्हणजे एक सॉफ्टर साईडलाच म्हणू शकतो क्लच आपण. एवढी मोठी गाडी आहे, डिझेल इंजिन मी चालवतोय तरीसुद्धा क्लचमध्ये मला काहीही प्रॉब्लेम त्या ठिकाणी जाणवत नाही आहे. आणि जो गिअर शिफ्टिंग आहे ना, आता बघा गिअर्स जे आहेत मी अगदी एका बोटाने देखील शिफ्ट करू शकतो. असं एका बोटाने कोणी करत नाही, पण सांगण्याचा अर्थ आहे की जर तुम्ही ट्रॅफिकमध्ये जरी ही गाडी चालवत असाल तर तुमच्या हातांना त्या ठिकाणी त्रास होणार नाही किंवा क्लच दाबून जे आहे तुमच्या पायाला सुद्धा अजिबात त्रास होणार नाही. आणि जी ट्युनिंग आहे या गिअरबॉक्सची आणि इंजिनची तर ती खूप चांगली आपल्याला या ठिकाणी मिळून जाते.
या इंजिनबद्दल जर का सांगायचं झालं ना मित्रांनो, तर दोन हजार सी सीचं जे डिझेल इंजिन आहे ते मी चालवतोय आता. फियाट सोर्स दोन हजार सी सीचं B S six turbo diesel engine हे आहे आणि एकशे शहात्तर पी एसची पॉवर हे प्रोड्यूस करतं आणि साडेतीनशे न्यूटन मीटरचा जो टॉर्क आहे ते हे इंजिन आपल्याला काढून देतं. आणि तो जो टॉर्क आहे साडेतीनशे न्यूटन मीटरचा तुम्हाला फील होते. जसं गाडी अठराशे आर पी एम क्रॉस करते ना, जेव्हा या इंजिनचा टर्बो चालू होतो त्यावेळेला एक पॉवरचा बूस्ट मिळतो, जो की तुम्हाला असं हायवेला जर का तुम्ही सडन ॲक्सेलरेट केलं तर तुम्हाला सीटला चिटकून देईल असा. सेम इंजिन तुम्हाला टाटा हॅरियरमध्ये पण मिळतं, पण मला वाटतं पॉवर टू वेट रेशिओ जो आहे तो सुद्धा या ठिकाणी चांगला मॅटर करतो. हॉर्नचा आवाज बघा, कसं असतं माहिती आहे का, कुठल्याही गाडीच्या इंजिनमध्ये आणि गिअरबॉक्समध्ये जी असते ना ट्युनिंग खूप महत्त्वाची असते. बऱ्याच वेळेला इंजिन पॉवरफुल असतं पण गिअर्सचा रेशिओ ठीकठाक नसतो, गिअर्समध्ये जी रेंज असते स्पीडची ती व्यवस्थित नसते. पण या कारमध्ये तुम्हाला त्या प्रकारचं कुठलंही जे मिसकम्युनिकेशन आहे ना ते पाहायला मिळणार नाही आहे. गाडीचे जे एनव्हीएच आहेत ना ते खूप कंट्रोल्ड आहेत, म्हणजे भलेही डिझेल इंजिन असेल दोन हजार सी सीचं, पण अडीच तीन हजार आर पी एमच्या वर जसं जाईल ना त्याच वेळेला तो जो डिझेल इंजिनचा साऊंड आहे तो आतमध्ये येतो. बरेचशा अशा गाड्या आहेत ज्यामध्ये डिझेल इंजिन आपल्याला मिळतं पण तरीसुद्धा ते खूप सायलेंट असतात. मला ना खूप जास्त अशी जर सायलेंट गाडी असेल तर पर्सनली मला थोडंसं ते योग्य वाटत नाही, कारण जर तुम्ही एक I C इंजिनची गाडी चालवताय तर तुम्हाला ते फील तरी झालं पाहिजे. एक इंजिनचा जो जिवंतपणा असतो ना तो त्याच्या आवाजामध्ये असतो. आणि इन्सुलेशन ठीक आहे तुम्ही द्या, पण खूप जास्त जर सायलेंट गाडी असेल ना तर अगदी असं कान वगैरे वाजायला लागतात, कळतच नाही गाडीचं इंजिन चालू आहे बंद आहे ना, पॉवरमध्ये कुठलीही कमी आहे. आता थर्ड गिअरमध्ये गाडी आहे आणि जसं मी ॲक्सिलरेटर पेडल प्रेस करतोय टर्बोचा बूस्ट मिळते, इंजिनच्या पॉवरमध्ये कुठलीही कमी मला या ठिकाणी पाहायला मिळत नाहीये. आणि रस्त्यावरचे जे इंडुलेशन जसं की मी सांगितलं होतं खूप चांगल्या प्रकारे ॲब्झॉर्ब करते. गाडी आहे जवळपास सत्तरच्या स्पीडवरती आणि थोडासा खराब रस्ता आहे तरीसुद्धा त्या ठिकाणी स्टॅबिलिटीमध्ये कुठलाही प्रॉब्लेम नाही आहे. आणि जसं स्पीड वाढते गाडीची, स्टेअरिंग जे आहे ना ते हार्ड व्हायला लागतं, जबरदस्त हार्ड व्हायला लागतं. जो फुल कॉन्फिडन्स आहे हायर स्पीडला तो आपल्याला हे स्टेअरिंग देतं. MG मोटर्सच्या म्हणण्यानुसार या गाडीमध्ये हाय स्ट्रेंथ स्टीलचा जो यूज आहे तो जास्त केलेला आहे, जेणेकरून या गाडीचं जे स्ट्रक्चर आहे ते मजबूत झालेलं आहे. आणि सेफ्टी फीचर्समध्ये म्हणाल तर भरपूर सेफ्टी फीचर्स आपल्याला मिळतात, जसं की सहा एअरबॅग्स आहेत, A B S with E B D आहे, ट्रॅक्शन कंट्रोल आहे, हिल होल्ड असिस्ट तुम्हाला दे-, देण्यात आलेला आहे. त्यानंतर जे इलेक्ट्रॉनिक स्टॅबिलिटी प्रोग्राम आहे तो सुद्धा मिळतो. ऑल फोर डिस्क ब्रेक्स जे आहेत ते सुद्धा आपल्याला कारमध्ये मिळून जातात, जे की सेफ्टीच्या दृष्टिकोनातून खूप चांगले आहे. ऑल फोर डिस्क ब्रेकवाली गाडी आणि टू डिस्क टू ड्रमवाली गाडी जर तुम्ही कंपेअर केलीत तर तुम्हाला स्लो स्पीडमध्ये तो जो फरक आहे तो इतका जास्त जाणवणार नाही. फोर डिस्कचा जो फायदा आहे तो तुम्हाला मिळेल हायवेवरती, ज्यावेळेला तुम्ही इमर्जन्सी ब्रेकिंग कराल किंवा हायर स्पीडमध्ये ब्रेकिंग कराल त्यावेळेला, अ, तो जो डिस्टन्स आहे ब्रेकिंगचा तो कमी होतो फोर डिस्कमध्ये.
त्याचसोबत जो परफॉर्मन्स असतो, जी ब्रेकिंग बाईट ज्याला आपण म्हणतो ना, तो सुद्धा आपल्याला या कारमध्ये चांगला मिळून जातो. त्याला कारण तेच आहे, ऑल फोर डिस्क ब्रेक्स. गाडीमध्ये ना एक अनोखं फीचर मिळतं थोडंसं, की आता मी स्टेअरिंग जर का लेफ्टला फिरवतोय ना तर इंडिकेटर्स ऑटोमॅटिकली चालू होतात. सेम जर का मी राईटला फिरवतोय तर लाईटचं जे इंडिकेटर आहे ना ते चालू झाले. तर चांगलं फीचर आहे. ज्यावेळेला आपण घाटांमध्ये वगैरे चालवतो, आपल्या मागे एखादी गाडी असेल तर त्या गाडीला कळतं की समोरून समोरचा जो गाडीवाला आहे तो कुठला टर्न घेतोय आणि तो सुद्धा त्या ठिकाणी अवेअर होऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याच वेळेला काय होतं की घाई गडबडमध्ये आपण सडन टर्न वगैरे असेल तर इंडिकेटर द्यायला विसरून जातो, पण तो प्रॉब्लेम तुम्हाला या कारमध्ये होणार नाही. चौदा इंचेसचा हा जो एच डी डिस्प्ले आहे तो आपल्याला मिळून जातो. याचा जो टच रिस्पॉन्स आहे तो पण चांगला आहे आणि स्क्रीनची साईज मोठी असल्यामुळे काय होतं, जो थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा आहे त्या कॅमेऱ्याची क्लॅरिटी आपल्याला चांगली मिळून जाते. म्हणजे कुठं काय एखादी छोटी गोष्ट असेल आजूबाजूला तर ती लगेचच जे आहे ना निरीक्षणामध्ये येऊन जाते. ओव्हरऑल जे फिट अँड फिनिश आहे, जे इंटेरियर आहे प्लास्टिकचं, त्यानंतर जे बटन्सची क्वालिटी आहे, जे टॉगल्स वगैरे आहेत, सगळ्या गोष्टींमध्ये प्रीमियम फील तुम्हाला होईल. कुठल्याही प्रकारचं चीप मटेरियल वापरलेलं आहे असा फील तुम्हाला अजिबात होणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे डॅशबोर्ड आहे, डॅशबोर्डचा जो लेआउट वगैरे आहे त्या ठिकाणी असं वाटतं की सॉफ्ट टच दिले, पण सॉफ्ट टच कारमध्ये नाही आणि त्याची गरज पण नाही आहे, कारण खूप चांगल्या क्वालिटीचं प्लास्टिक आपल्याला या कारमध्ये मिळून जातं. एक खास गोष्ट गाडीमध्ये जे वायपर्स आलेत ना ते एरो ट्विन वायपर्स आपल्याला दिलेले आहेत आणि त्याची क्लिनिंग जी आहे ना ती चांगली आहे आणि कुठलाही हार्शनेस किंवा जो हार्डकोर साऊंड असतो इंजिनचा तो आपल्याला आतमध्ये येत नाही, कारण गाडीमध्ये जे इन्सुलेशन दिलेलं आहे ते खूप चांगलं आहे. कुठल्याही टर्म्समध्ये आता जेवढं मी या गाडीला चालवले, जेवढं पाहिले, या आधीसुद्धा मी ही गाडी चालवली होती, त्या कंडिशन्समध्ये सुद्धा कुठल्याही ठिकाणी मला असं नाही वाटलं की गाडीमध्ये अननेसेसरी जी कॉस्ट कटिंग केली गेलेली आहे, अशा कुठल्याही प्रकारचा पॉईंट नाही. आता साधं वायपर्स बघाल तर कन्व्हेन्शनल वायपर्ससुद्धा हे देऊ शकले असते, पण यांनी एरोट्विन वायपर्स जे आहेत ते दिलेले आहेत. तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना ते तुमचं थोडंसं प्रीमियमनेसमध्ये एनहान्स करतात. तर ओव्हरऑल सस्पेन्शन असेल किंवा सिटिंग कम्फर्ट असेल, म्हणजे या गाडीला काही किलोमीटर चालवल्यानंतर मा म्हणजे असं नोटीस करतोय मी की गाडीचा बनवण्याचा जो उद्देश आहे तो असा आहे की कम्फर्टेबल ड्राईव्स आपल्याला करता याव्या. आणि लाँग रूटला जर का तुम्हाला जायचं आहे तर ना सस्पेन्शनमध्ये काय प्रॉब्लेम नाही, ना सेटिंगमध्ये काही प्रॉब्लेम आहे. त्याचसोबत इंजिन पॉवर तुम्हाला ठीकठाक मिळते. मायलेज जर का म्हणाल तर पंधरा सोळाच्या जवळपास तुम्हाला हायवेला ही गाडी काढून देईल. सिटीमध्ये मायलेज देईल बारा तेरा, पद्धतीत चालवाल, फार ट्रॅफिक नसेल तर चौदा पण देईल, काही प्रॉब्लेम त्यामध्ये नाही आहे. आणि हायवेला जर का तुम्ही नव्वदच्या स्पीडला क्रूज कराल, क्रूज कंट्रोल पण या कारमध्ये येऊन जातं, तर ते तुम्हाला त्या हायवेला सोळाचं मायलेज कार आरामात काढून देईल. त्यानंतर क्रूज कंट्रोलविषयी जर का सांगायचं झालं, म्हणजे सेफ्टीमध्ये जे एडास लेवल टूचं आहे ते आपल्याला मिळतं आणि त्या लेवल टू एडासमध्ये तुम्हाला भरपूर सारे फीचर्स मिळतात, जसं की ॲडप्टिव्ह क्रूज कंट्रोल आहे. ॲडप्टिव्ह क्रूज कंट्रोल मला स्पेसिफिकली थोडंसं सेन्सवालं क्रूज कंट्रोल वाटलं, कारण जे नॉर्मल आपले क्रूज कंट्रोल्स असतात त्यामध्ये काय होतं, समोरची गाडी जर का स्लो झाली, आपण ब्रेक करतो आणि त्यामुळे जे क्रूज कंट्रोल आहे ते निघून जातं, परत परत आपल्याला सेट करावं लागतं. तो फायदा जो आहे तो आपल्याला ॲडप्टिव्ह क्रूज कंट्रोलमध्ये मिळतो. समोरची गाडी स्लो झाली तर ही गाडीसुद्धा ऑटोमॅटिकली स्लो होते. तुम्हाला करायचं काय तर तुम्हाला फक्त लेनच्या बाहेर गाडी काढायची आणि परत ती जी तुम्ही सेट केली स्पीड आहे ती सेट स्पीड गाडी घेऊन टाकते. आणि अजून एक इम्प्रेसिव्ह गोष्ट म्हणजे गाडीची जी ए सी आहे ना ती खूप खूप चांगली आहे. तर मित्रांनो, हेच सगळं होतं MG Hector डिझेलबद्दल. अपेक्षा करतो की हा व्हिडिओ आणि ही गाडी तुम्हाला आवडली असेल. या कारला जर तुम्हाला पाहायचं असेल किंवा चालवायचं असेल तर MG मोटर्स Nanded या ठिकाणी तुम्ही येऊ शकता. या डीलरशिपचा जो address आहे तो मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. माझ्याकडनं काही राहून गेलं असेल तर तुम्ही प्लीज मला ते कमेंटमध्ये सांगा आणि भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.